नीतू नसीर बेग व जगदीश भगत यांचे नेतृत्व. अहिल्यानगरात गोगादेव माळीवाडा निशाण आखाडा मिरवणूक उत्साहात पार. भगवान गोगादेव माळीवाडा निशाण आखाडा मिरवणुकीचे आयोजन शहरात मोठ्या उत्साहात पार पडले. या मिरवणुकीत प्रमुख म्हणून नीतू नसीर बेग व जगदीश भगत यांनी नेतृत्व केले. परंपरेप्रमाणे निशाण आखाड्याची मिरवणूक डीजे ढोलताशांच्या गजरात, भक्तांच्या गजरात व गोगादेव महाराजांच्या जयघोषात काढण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून गेल्यानंतर श्रद्धाळू नागरिकांनी मिरवणुकीचे स्वागत केले. श्रद्धा, ऐक्य व परंपरेचे दर्शन घडवणारी ही मिरवणूक संपूर्ण परिसरात आकर्षणाचे केंद्र ठरली. यावेळी नीतू नसीर बेग म्हणाले की, भगवान गोगादेव हे शक्ती, श्रद्धा आणि ऐक्याचे प्रतीक आहेत. त्यांच्या आशीर्वादाने आपण समाजात बंधुभाव, सलोखा आणि एकतेचा संदेश देत आहोत. ही निशाण आखाडा मिरवणूक फक्त परंपरा नसून सामाजिक ऐक्याचे दर्शन आहे. तरुण पिढीनेही या परंपरेत सहभागी होऊन संस्कृतीचा वारसा जपावा, हीच अपेक्षा.
मी नीतू नसीर बेग, माळीवाडा आखाडा, जगदीश भगत निशान आखाडा याची मेल प्रमुख. आज जो गोगादेवचा उत्सव झालाय, हे सगळ्या सकाळी मेहनतची फळ भेटले. सगळे गोगा भक्तांना जितके बी होते इन- आमचे भाऊ बहीण, त्यांना गोगादेवची अधिक अधिक शुभकामना आहे. सगळं हे ते आशीर्वाद त्यांचा आमच्यावर असंच बनून राहून द्या, एवढी विनंती. जय गोगाजी. पटपी चौड़ी, पटपी चौड़ी मेरा घमंड है, मेरा फखर है. जब तक चावड़ी है, जब तक हम है. चावड़ी से पंगा, नगर में दंगा.
सगळ्यांचे सगळ्यांकडून हार्दिक शुभेच्छा.
एकच आहे. आम्ही भाई भावना करून एक या आजचा कार्यक्रम आम्ही शांतीचा पार पाडला.
शांतता पार शांतता पार पाडला. हा, बस. इस बार गोगा नवमी उत्सव के निमित्त सब जन भाविक जमा होले और बागड़ इस बार अच्छे गई. मालेड़ी की, नाले की, सर्जेपुरी की, Siddharthnagar, S T colony, सब भाई लोग एक में मिले और सब शांतता पार हो गए कार्यक्रम.
S T colony, Siddharthnagar, इससे हम गोगा जी का आभार मानते.
ऐसा हमारा हार्दिक शुभेच्छा देते सबको.
आणि केव्हापासून आहे तुमची प्रथा? प्रथा केव्हापासून चालू आहे?
प्रथाला पूर्वीपासून आहे, जुनी प्रथा आहे, परंपरा चालत आलेली.
तुम्ही
त्यावेळेस ज्यावेळेस श्री पोचले.
मी जगदीश नशीर बेग, जगदीश भगत निशान आखाडा मालीवाडा मेल, सर्व भाविकांना मनापासून गोगादेव जन्मोत्सवाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आमचे पोलिसांनी जे आम्हाला सहकार्य केलं, त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.